महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुण्यातील एका अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगानं व्हायरल होत आहे. हा अपघात मुंबई पुणे महामार्गावर घडलाय. एका भरधाव कारनं समोरच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या दुचाकीवरील तरुण दूर जाऊन पडले. पाठीमागे कोणतेही मोठे वाहन नसल्यानं दोघांचेही जीव थोडक्यात वाचलेत. पुण्यातील वाकड परिसरातील टिपटॉप इंटरनॅशनल हॉटेलजवळ हा अपघात घडलाय. एका सेडन कारनं दुचाकीला धडक दिली आहे. बाजूनं चाललेल्या एका कारच्या डॅशकॅममध्ये हा अपघात कैद झालाय. व्हिडिओमध्ये दिसत आहे की दोन्ही तरुण दुचाकीवरून चाललेत. त्याचवेळी अचानक वेगानं सेडान कार येते. दुचाकीला कट मारून पुढे जाण्याच्या प्रयत्नात कार चालकाचं नियंत्रण सुटलं. गाडी वेगानं फिरली आणि कारचा पाठीमागचा भाग दुचाकीला जाऊन धडकला. त्यानंतर दुचाकीवरून दोन्ही तरुण लांब जाऊन पडले. एक तरुण दुसऱ्या गाडीच्या चाकाखाली जाताना थोडक्यात बचावला. दुसरा तरुण रस्त्याच्या मधोमध पडला. पाठीमागून येणारं वाहन अंगावरून जाण्याच्या भीतीनं दोन्ही तरुण लगेच उठले आणि दुभाजकाच्या ठिकाणी गेले. यातील दोन्ही तरुण अपघातात जखमी झाले असून दुचाकीचेही प्रचंड नुकसान झाले. त्यानंतर काही लोक त्यांच्या मदतीसाठी धावून आलेत. सेडाननं दुचाकीला धडक देतानाचा व्हिडिओ बाजूला जात असलेल्या कारच्या डॅशकॅममध्ये कैद झालाय. दुचाकीला कट मारून पुढे जात असताना कार चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्याचं दिसतंय. या प्रकरणाचा आता पोलिसांनी तपास सुरू केलाय.